पप्पाने मला एक स्पेशल गाडी चालवलं, मी कशाला मागे लागू? हा नकर आहे नकर कशी कर. आले आले आले.
त्या गाडीवर बसायचं, त्या गाडीवर.
नाही नाही.
हो करते.
तू बस गाडीवर, मग तिला गाडी.
पप्पा हो का माझी पप्पी घे. घे ना. माझी घे.
आणखी एकदा घे. कशी घेते?
माझी माझी.
तोंडाला हात लावून कशा हसते दुर्गा, कशा हसते आय तोंडाला आया ची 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 अच्छा.
हा.
काय झालं? तोंडाला हात लावून कशा हसते का दुर्गा? तर ती घेते आणि लय भारी हात लावते बघा, लाजते.
हो दुर्गा, हो.
हाय का दुर्गा? आणि रुसला इकडं मी हातात मोबाईल घेतला म्हणून सारखं मोबाईल कॉम्प्युटर चालूच आहे तरी ह्यांचं.
हो, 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 हो. माझी पा इकडे इकडे हे इकडे इकडे
आता परवा 11:15 वाजत आला तरी ह्यांचं हाय नाही तवर ह्यांना मोबाईल द्यावा.
तिकडे. मम्मी मम्मी, मी दुर्गा वाटत होती, धप दिस गेली तिकडे.
धप दिसणं गेली, धप दिसणं. झोपा चला. चटई इसकटली टाकलेली, त्याच्यावर रग हातरावा लागन.
हातरून का धुमक्याने.
थांब
मम्मी, दुर्गा नाही जाऊ शानदार खातून तोंड फेकून दिले.
थांब की झाडून घेते आता. दुर्गा, ए दुर्गा, चल झोपायला चला. रातपाळी करायची दिसती वाटतं आता.
हो दुर्गा.
गपस राहतो गपस. पप्पाची पे घेऊन ये जा. तोंडाला हात लावा, लाज एकदा लाजून दाखव.
हो दुर्गा, हो, हो.
दुर्गा लाजून दाखव एकदा. मग अशी लय भारी करत होती, डोक्यातच आलं नाही दाखवा तुम्हाला म्हणून. दाखवा नाही, वेगळंच करते या.
इथे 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 इथे.
3-4 वेळा केलं, आता करा नाही. कसं हसायचं? हाताची घडी तोंडा बोट,
हो दुर्गा, हो, माझ्यासारखं कर.
हाताची घडी. हो
ते करते तिने.
साहेब कसा उभा राहिलाय आयटीत? ऐ साहेबा,
बाबा, दुर्गा बघ हाताची घडी.
तोंडाबट.
तुझ्या तोंडाला बोट घडे.
नाही तोंडात बोट घातलं.
तोंडात नाही, तोंडाव असं.
पप्पा म्हणा चुप बसा, म्हणा चुप बसा. लय भारी करते हे का दुर्गा?
मग चला झोपा, मला सकाळ उठायचं.
अहो तुम्ही झोप, म्हणजे लेकरू झोपतात. ओम गपके ओम, खिडकी उघड.
हातरून टाक, हातरून टाक, मला पहाटे उठून निघायचं गावाकडे,
कुठं?
गावाकडं आता चालल्यात मागाशी,
का?
काम आहे माझं.
आणखी उद्या गावाकडं चालल्यात.
मला
कंटाळा येत नाही का हो तुम्हाला गाडी चालवायचं एवढ्या लांब प्रवास?
काय?
हे काय येतं पुन्हा ये जा करतात रात्रीच्याला. हे काहीच नाही, 2-3 तासाचा रस्ता.
होय मम्मी, मी आजारी होती ना तो पप्पा पप्पा कसं आलं ग 2 मिनिटात जाऊन.
लगेच यायचं आहे का नाही?
2च मिनिटात. आता गेलं की लगेच इकडं.
इकडं की तिकडं?
तिकडं तिकडं.
किती हाल हाल होत होत. चला आता मी हातरून टाकते, तुम्ही झोपा आता. झोपायचं पडदिसनं.
तिकडे जागी ना.
डोक्याला ताप झालाय, लय ताप झालाय, काव काव दिलाय. हाय दुर्गा, कक लावला हाता, कक लावला. हिच्या एका हाताची नख काढली, एका हाताची काढून दिली नाही तर काढावं लागतं ना उद्या सकाळनं. आता काय संध्याकाळनं काढ. हा नकर आहे, नकर कशी करते बघा दुर्गाची नकर बघा. हाय दुर्गा.
नववा पास.
ओ हो.
हम्म, क्लोज.
काय करते दुर्गा इकडं? चल लवकर झोपायला चल.
भूक लागली.
चल. तुझं गाणंच हानी ना आता, भूक लागली. मग अशी पोट भरून जेवण करता आलं नाही का? रोजच तुझं दोन दोन टायमाचं कसं माणसाने झोपायचं असं धिंगाणा घातल्या. हाय दुर्गा, ओम राधा.
झोप लागली.
झोप की मग दुर्गा, तुला मी गोडीच सांगते, पटकन झोपायचं.
ही वरडतंय की.
हाय का पाय कुठं चाललं? कुकू चिकी.
वरडतंय ढबा ढबा.
चल बाया, दादाला द्यावा लागन जेवण कराय. मग अशी जेवण कर म्हणलं तर केलं नाही. आता भूक कधी झोपायची लेकर. पप्पाला गावाकडे जायचं उद्या सकाळ, झोपा पडतीस ना.
नाही.
सगळे झोपतात पण दुर्गा काय झोपत नाही लवकर.
अग झोप लागली मग.
मग झोप की.
ही ही इकडून हाणते.
<laughs> ही हे बाळ कसं माकडाचं पिलू किती नखरं करतोय आज. दिवसभर पप्पा नव्हतं आहे का नाही? पप्पाची किती भंपी घेती या. हाय दुर्गा.
I God.
अयो अयो अयो, <laughs> निघाली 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 बघा. पप्पा गेलात बाहेर फोनवर बोलत हाय का नाही?
नाहीतर घेतली असती पप्पी.
पप्पा घेतली असते की लगेच. कत्ताला आलाय बाबा काम करून म्हणा मला मम्मी दिवसभर तुझ्या काय ग माझ्या माग म्हणा, मी कंटाळून गेली या, मला बसू दे की म्हणा थोड्या वेळ, मला झोप झोप करते सारखी हाय का नाही? हा हो करते, तेवढं बरं कळतंय.
कुठे ते भांडी घासत्या फरशी? होय मम्मी, कुठे ते भांडी घासत्या फरशी पुस?
हा भांडी घासली दुर्गाने, फरशी पुसली, कपडे धुतली, स्वयंपाक केला, तिला खाव केला मिठाचा तिखट.
मम्मी मम्मी, मी पण तुझ्यासोबत एवढ्या एवढ्या चपात्या बनवून आणल्या.
कवर खाचीन ती. हा मग अशी बघा आम्ही चपात्या करताना सगळ्यांनी छोटी छोटी लाटली होती.
मी एवढं चपात्या माझे स्वतः. मम्मी, ह्याच्या चपातीचं थोडस पीठ दिलं होतं ना.
तेच खाल्लं सगळ्यांनी, त्याच्यावरच पोटं भरली. पुऱ्यापेक्षा पण छोट्या छोट्या लाटल्या होत्या, पण जास्त तेल टाकून तळलं मी.
मी माझ्याकडे.
लेकराने कोरडं खाल्लं, ते चव लागली त्यांची, त्याच्याच पोटं भरली. ह्यांनी तर काय जेवण करून आलं होतं, त्याच्यामुळे चपात्या शिल्लक राहिल्या. उद्या सकाळी तेच खायचं. आणि ही पाखरू किती लाडाला आलंय बारकूस पिल्लू बघा. हा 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 हा, घड्याळाकडे बघा एकदा. आणि तुमचा खेळ चाललाय इथं. भाऊ आले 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 आले. बाहेर बघा किती अंधार पडला.
बाय बाय कर
ही जोड कशी बसली पुढं जाऊन.
बाय बाय कर हा.
सोडायचं नाही बरं का मामाला, दुर्गा जाऊन द्यायचं नाही बघ. गाडीवर जाऊन बसली, कळालं चाललं म्हणून.
उन्हाच्या लयच.
उतरा उतरा, लय ऊन लागतंय.
नाही उतरत,
3 वाजल्या तरी किती डोळ्या ऊन चमकत, सगळ्या झळायला लागतात.
नाही उतरत.
त्याला काय झालंय?
यायचंय त्याला पण.
येऊन बस.
चला
चला
ए राधू उतर, चल नको लय ऊन लागतंय, उतर उतर.
अगं तिकडच्या घरी.
चल दुर्गा,
असू दे पण उतर.
चला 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 नाही येते.
तू गेली ना तिकडं, हे दोघं रडतात मग.
चला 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 चला, अगं चला चला चला.
नाही येत ते.
नको म्हणते उतरायला.
हो, चला.
जा पप्पाकडे, पप्पाकडे जा.
घ्या तिला आता, ते रडणार.
त्या गाडीवर बसायचं, त्या गाडीवर.
नाही नाही.
हो, करते.
तू बस गाडीवर, म्हणजे तिला गाडीवर बसवते मी.
हो पाय किती भासतात ताई उन्हात आल्यावर.
कशी राहून बसायला करते.
पप्पाला म्हणा बोला की काहीतरी.
कळलं कळलं तिला, कळलं
त्या गाडीवर चला.
कळलं काय म्हणतात.
त्या गाडीवर.
दुर्गा पप्पा झोपायचं आधी.
नाही, त्या गाडीवर यायचं लगेच.
तिला करंटच लागला नाही आणखीन बर का.
ये बर का.
पप्पा खोटं बोलतात, तिला नुसतं गाडीवर बसवलंय,
फसवलं फसवलं.
फसवलं तुला, फसवलं.
फसवलं. फसली दुर्गा, हसतीच या, कारण ते गाडीवर बसली.
नाही नाही यायचं, यायचं. Bye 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 bye
bye bye कर, बाय बाय कर. ते म्हणे पप्पाने मला एक स्पेशल गाडी चालवलं, मी कशाला मागे लागू. होय दुर्गा,
घरात जाऊन झोपा आता.
आता पुढे गेलं की रडती बघा, नाही नेलं की. बघती बघ गेले की आत्या दुर्गा. होय ग. हा एक चक्कर लय उन्हात पण नेऊ नका, लय ऊन लागतं, आणखीन गोळा फुटायचा.